चला गणपती बाप्पा.
हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, उद्या आहे गणेश चतुर्थी, तर आज आम्ही चाललो आहे गणपती बाप्पा आणायला. तर आपल्यासोबत माझा भाऊ आहे चेतन, जो मुंबईवरून आला आहे आणि बाकीचे बरेच जण आहेत आपल्या वाडीतले जे आपापले गणपती आणायला चालले, तर ते आपल्याला पुढे जाऊन भेटतील. तर चला, पुढे आपला टेम्पो आहे, इथून 1 किलोमीटर चालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला टेम्पोतून जायचं आहे हिवाळे गावात, जिकडे आपला गणपती बाप्पा असतो. तर चला, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. पारकरवाडीत पोहोचलो आहे, आमचा टेम्पो अजून आला नाही आहे. तर हा टेम्पो आहे अशोकचा. नी अशोक, कया गणपती श्रावण फुल तयारीत. अशोक, अशोकचे पप्पा, बाकीचे काय इले नाही. आमचो टेम्पो अजून नाही इलो. हा होय. <laughs> चला, विलास काका पण आले आहेत मुंबईवरून खास गणपतीसाठी. या सगळ्यांचा गणपती श्रावण गावात असतो. हे बघा पब्लिक. <laughs> टाटा टाटा. आमचा टेम्पो कधी येतोय बघूया. <laughs> चला चला गणपती बाप्पा. चला, श्रावणला गेले हे. आता आपला टेम्पो बघूया कधी येतोय. आमचा टेम्पो येलो. <laughs> देवेंद्रा ड्रायव्हर.
आमका एक ऑटो गाव.
चला चला. या. गणपती नेण्यासाठी बरेच जण आलेत. या साईडला वैभवनी आहेत. काय रे खया हे मोठो.
बघ आमचो बघ.
अरे
हो.
वैभवचा गणपती बाप्पा.
भारी आहेत ना एक एक.
हो, मस्त त्यांचा कलर तर लय आवडला.
हे बघा, हे सगळे मातीचे गणपती बाप्पा आहेत.
आणि लगद्याचे
इकडे POPचे गणपती बाप्पा नसतात.
आणि लगद्याचे
हा, आणि कागदी लागद्याचे. हे बघा, एक नंबर, मस्त कलर काम असतं यांचं.
कलर पण त्यांचा भारीच आहे.
आणि हा बघा कोली, एक नंबर वाटतो, माशावरती बसलाय. चला या साईडला जाऊया, इकडे आपला गणपती बाप्पा असेल. या साईडला पण भारी भारी गणपती बाप्पा आहे. ते बघा, हे तुमचं भारी. अरे <laughs> नाव काय तुझं?
दोन्ही सेम आहे.
अनुज.
वरती बघून सांग ना, अर्धवट का?
खाली बघता. गणपती बाप्पा न्यायला बऱ्याच गाड्या आल्यात. हा गणपती बाप्पा बघा, एक नंबर, पूर्ण हाती बनवलेला आहे, मस्तच. तुमचं गाव खयचं?
शिरवंडे.
शिरवंड्याचे.
युट्यूबला येतो
<laughs> गणपती वा.
इथं मुतू रे.
घाल. तर हा आहे आमचा गणपती बाप्पा, हा बघा. चला आता आपले गणपती बाप्पा टेम्पोत भरूया. प्रज्योत पण आलाय. <laughs> आमचा गणपती बाप्पा
मातीचो हा
लगदा प्लस माती.
लगदा प्लस माती हा.
टोटल 5 आहेत ना. वैभवचा बाप्पा.
अजून पुढे घ्यावा ना.
आमचं लगदेचो यंदा पहिल्यांदा दे.
पुढे बसा का आता पुढे बसायला असता पाठी.
लगद्याचो हा वा.
अरे सुट्टी पडली,
खाली नाही बरोबर.
कालपासून घेतलं.
कालपासूनच घेतलास?
खाली नाही बरोबर.
माझे 11 दिवस.
आणि खाली गणपती.
काय बाबा
अजून आपले 2 गणपती बाप्पा राहिलेत आणायचे, 3 झाले.
कसं सोडतलो?
वा, एक नंबर,
तो आडवो करा थांबा हाताचं.
मस्त. देवेंद्रचा गणपती बाप्पा मोठा आहे खूप.
वरती वरती बघा, वरती बघा,
वरती वरती बघ.
हा,
ताडपत्री.
तिकडे बघ वरती
येऊन दे, येऊन दे.
आरामात.
बस.
ओके, बस. चला गणपती बाप्पा घेऊन आता निघालोय.
मोरया.
असगणी गावठणवाडीत पोहोचलोय. इथे आता देवेंद्राचा गणपती उतरायचा आहे.
देवेंद्र पुजारे होय उपसरपंच.
<laughs> वैभव
धरा धरा होती. इकडे घ्या, धरा.
हे इथे
आरामात हा, आदेश.
धरला.
देवेंद्रचा गणपती. चला, एक गणपती बाप्पा उतरून झाले, आता अजून एक उतरायचा आहे, त्यानंतर आमच्या वाडीत. तुम्ही येतलास?
होय तर.
चला आता पन्हळवाडीत हा गणपती बाप्पा उतरायचा आहे.
हे झाले, धरला.
दुसरे गणपती बाप्पा पण उतरले, आता राहिले 3, ते आमच्या वाडीतले. मला गेले ना
संत्याची रात्री ताडपत्री बांधली.
यांच्याजवळ काय हा? वडापाव,
गणपतीचे मालक मालक टेम्पोचा मालक नाही हा.
वडापाव. हा, टेम्पोच मालक. वडापाव.
तो कणकवलीत गेलो असत नाही तो.
वा मस्त.
कणकवलीत माका वाटतं जवळजवळ काहीतरी.
चला तू येत,
येतोय
चल रे.
हे दोन दे रे, बारीकशी खप्पर दे ना आहे.
अरे खप्पर आहे होती ती बघ खाली आहे का?
चला पोचलो बाबा. होय दोघे तुम्ही लवकर इलास, श्रावणवाले लवकर इले. ganpati bappa मोरया. तोपर्यंत हेच ठेव. चला चला, ganpati bappa आणून झाले आणि आता तयारी माटी सजवायची. आपल्याला हरणं पाहिजेत, कौंडाळ. आणि आता ही सगळी जण चालली आहेत कुठे?
पूजा करायला हरतालिकेची.
हरितालिकेची पूजा करायला. वहिनी पण आली आहे मुंबईवरून आणि ही आमच्याच वाडीतली. किती दिवस उपवास असता?
उद्या
उद्यापर्यंत 2 दिवस,
ganpati फुल घालून झाल्यावर जेवायचा.
म्हणजे कालपासून उपवास.
हो, रात्री.
बापरे, काल रात्रीपासून उपवास आहे, आज पूर्ण दिवस उपवास आणि उद्या दुपारपर्यंत
आज काय नाही खायचं, आज शेळा शेळा खायचा. शेळा शेळा खायचा.
शाळा आणि केळा.
हो.
चला, हरितालिकेची पूजा करायला चाललेत, आपण पण जाऊन बघूया. झाला हो कलर काम? <laughs> तयारी चालू आहे जोरात, डेकोरेशन
चालू आहे बाबा, फुल तयारी चालू आहे इकडे. डेकोरेशन गणपतीचं चालू आहे.
चालू आहे.
आता पेंटिंग अंतिम अंतिम टप्प्यात आलेली आहे आपली.
ओके. <laughs> संकेत नाही येतो.
बघू आता पुढे संकेत येणार आहे.
ओके, बघून येतोय हरतालिका पूजूक जातात ते. इकडे अशोकचा घर. अशोक, झाली तयारी? झाली. हॅलो जान्हवी, जान्हवी पण इला. पूजा चालू आहे.
हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूर महानीरांजन दर्शनात् आवाहित उमा महेश्वर देवताभ्यो नमः. प्रदक्षिणां समर्पयामि. प्रदक्षिणान्ते आचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः. पाणी सोडा खाली. गोविंदाय नमः. दोघांनी हात जोडा. विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, नमामि.
टाटा टाटा टाटा.
नमामि पुरुषोत्तमं. पाणी सोडा खाली. श्रीमन महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवता.
तर मित्रांनो, आज आपण गणपती बाप्पा आणले आणि हरतालिकेची पूजा पण बघितली. अजून बरीचशी तयारी करायची बाकी आहे, त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.